राज्यातील शासकीय विद्यापीठ संलग्न एम बी ए कॉलेजात प्रवेश घ्यायचा असल्यास M A A H, M B A, M M S C E T देणे अनिवार्य आहे. ही परीक्षा नऊ दहा मार्च रोजी घेण्यात येईल. Common Admission Test C A T ही परीक्षा मुख्यतः I I एममध्ये प्रवेश मिळवण्यासाठी दरवर्षी नोव्हेंबरच्या शेवटच्या रविवारी घेतली जाते. अर्ज स्वीकृती जुलैच्या शेवटच्या आठवड्यापासून सुरू होते. झॅट एक्स ए टी परीक्षा सात जानेवारी दोन हजार चोवीसला आयोजित केली जाईल. व्यवस्थापन शिक्षणाच्या प्रवे प्रवेशासाठी एकशे साठहून अधिक संस्थांद्वारे झॅट स्को स्कोअर वापरला जातो. Snap S N A P ही पुण्यातील सिम्बायोसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी डीम्डद्वारे आयोजित केलेली एम बी ए प्रवेश परीक्षा आहे. संपूर्ण भारतातील पंधरा संस्थांमध्ये एम बी ए प्रोग्रामसाठी प्रवेश बिंदू म्हणून काम करत असते. Joint Integrated Programme in Management Administration, Indian Institute of Management, Jammu येथे बारावीनंतर पंचवार्षिक इंटिग्रेटेड प्रोग्रामसाठी प्रवेश परीक्षा राबवली जाते. I I am Indore, Rohtak, Ranchi यांची I P M A T परीक्षा Integrated Programme in Management Aptitude Test ही प्रतिष्ठित इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेज मॅनेजमेंटद्वारे त्यांच्या पाच वर्षाच्या इंटिग्रेटेड जर N A M G N M C E T सहाय्यक नर्सिंग, मिडवायफरी व जनरल नर्सिंग आणि मिडवायफरीच्या प्रवेशासाठी प्रथम कॉमन एंट्रन्स टेस्ट दोन मे रोजी घेण्यात येईल. B S C nursing C E T चार वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स, सरकारी नर्सिंग कॉलेज सर्व जागा आणि राज्य कोट्यातील पंच्याऐंशी टक्के जागासाठी B S C nursing C E T सात मेला रोजी घेण्यात येईल. एल आय बी पाच वर्षे सी ई टी पाच वर्षे एकात्मिक अभ्यासक्रम, पाच वर्षाची एकात्मिक पदवी अभ्यासक्रम म्हणजे Bachelor of Law L L B पाच वर्ष, B B A L L B, B A L L B, B L S L L B एकात्मिक पदवी अभ्यासक्रमासाठी तीन मे रोजी सी ई टी घेण्यात येईल. एल एल बी तीन वर्षे सी ई टी पदवीनंतर बॅचलर ऑफ लॉ अभ्यासक्रमासाठी बारावी बारा आणि तेरा मार्च रोजी घेण्यात येईल. P G P C E T, P G O C E T, M S C Physiotherapy and Occupational Therapy, M S C Speech Language Pathology, M S C P आणि ओ पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमासाठी बारा मे रोजी परीक्षा घेण्यात येईल. B A, B S C, B Ed चार वर्षाच्या एकात्मिक अभ्यासक्रमासाठी C E T Bachelor in Education Common Entrance टेस्टसाठी राज्यस्तरीय अध्यापन प्रवेश परीक्षेसाठी दोन मे रोजी घेण्यात येईल.
G M A T graduate management प्रवेश परीक्षा परदेशात एम बी ए आणि इतर पदव्युत्तर व्यवसाय स्तरावरील अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी आवश्यक आहे. अर्जदार आणि जी एम ए टीसाठी नोंदणी करू शकतात. महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस M H T C E T engineering, pharmacy, ॲग्रिकल्चरच्या पदवी अभ्यासक्रमासाठी कॉमन एंट्रन्स टेस्ट सोळा ते तीस एप्रिल रोजी घेण्यात येईल. B M B H M C T C E T प्र प्रवेश प्रक्रिया Bachelor of Hotel Management and Catering टेक्नॉलॉजीच्या प्रवेशाकरता तेरा एप्रिल तर Master in Hotel Management and Catering टेक्नॉलॉजीच्या प्रवेशाकरता सी ई टी अकरा मार्च घेण्यात येईल. Bachelor Design C E T Bachelor of Design प्रथम वर्ष अभ्यासक्रमासाठी प्रवेश परीक्षा सहा एप्रिलला घेण्यात येईल. बी एड, एम एड तीन वर्षाच्या एकात्मिक अभ्यासक्रमासाठी C E T Bachelor in Education and Master in Education प्रवेश घेण्यासाठी केंद्रीकृत प्रवेश प्रक्रिया. व्यावसायिक अभ्यासक्रम बी एड, एम एड तीन वर्षाचा पूर्णवेळ नियमित post graduate integrated dual degree educational कोर्सकरता दोन मार्च रोजी परीक्षा घेण्यात येईल. M Ed C E T दोन वर्षाचा पूर्णवेळ पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम एम एड नियमित प्रवेश नियमित विशेष शिक्षण अभ्यासक्रमासाठी दोन मार्च रोजी परीक्षा घेण्यात येईल. M P Ed C E T उमेदवारांना मास्टर ऑफ फिजिकल एज्युकेशनच्या दोन वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमाच्या पहिल्या वर्षात प्रवेश मिळू शकतो. त्याकरता तीन मार्च फील्ड टेस्ट ऑफलाईन असते, ते चार ते सहा मार्च रोजी घेण्यात येईल. M S M C A Master in Computer Application पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमासाठी सी ई टी चौदा मार्चला घेण्यात येईल. पदव्युत्तर आर्किटेक्चरचा अभ्यास करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अकरा मार्चला सी ई टी घेण्यात येईल. Bachelor of Veterinary Science and पशुसंवर्धन प्रोफेशनल डिग्री कोर्ससाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी विषयात नीट यू जी प्रवेश परीक्षा अनिवार्य आहे. बॅचलर ऑफ फिशरी सायन्स व्यवसाय पदवी अभ्यासक्रमासाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी विषयात सी ई टी पात्रता परीक्षा अनिवार्य आहे. बॅचलर ऑफ डेअरी टेक्नॉलॉजीच्या व्यवसायाकरता पदवी अभ्यासक्रमासाठी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स विषयासह सी ई टी पात्रता परीक्षा देणे अनिवार्य आहे.